Back to my channel Marathi Queen. तर तुम्हाला हे माझे नाव याच्यावरनं समजत असेल काय आहे. तर माझ्या नंदुबाईच्या बाळाचा बारशाचा कार्यक्रम होता आणि मग छान असा कार्यक्रम खूप छान सेलिब्रेट केला आणि त्याच कार्यक्रमामध्ये सावी पण तुमचं welcome करते, ऐका तुम्ही.
काय करताय? Welcome back to my channel. मन.
तर तुमचं welcome सावी केली होती छोटंसं आणि इकडं शौनक बाळ झोपलं होतं. तर बाळाचं नाव शौनक ठेवलं आहे आणि माझ्या सासूबाई बाळाच्या आत्यांना सगळ्यांना पेढे खाऊ घालत होत्या आणि पेढे खाऊ घालून झाल्यानंतर त्यांच्या पाठी तरपटे मारायला आम्ही होतो. तर खूप छान सगळ्यांनी नावं घेतल्या, वेगवेगळ्या देवाचं नाव घेतले आणि कुर्र करायला मी, आमच्या सानुताई, बाकी सगळ्या आमच्या पोरी होत्या. तर खूप छान त्याच्या आत्यांनी नावं घेतले वेगवेगळे आणि बाळाचं नाव काय ठेवलं असेल तर शौनक ठेवले. खूप सुंदर आहे आमचं बाळ, खूप गुणाचं पण आहे. तर तुम्हाला पुढे दाखवलंच आहे मी त्याचा थोडाफार लुक आणि खूप क्यूट दिसत होता तो धोती आणि शर्टमध्ये छोटंसं इतकं क्यूट दिसत होतं आहे बघा. आणि छान असं त्याला चंद्रकोर लावलेल्या कोमलताईने. आणि आमच्या सगळ्या बायका म्हणजेच आमच्या इकडच्या सगळ्या पाहुणे हे ते सगळे बसलेले छान असं आणि खूप मस्त कार्यक्रम झाला. तर छोटासाच व्लॉग केला आहे मी, कारण काहीच करणं झालं नव्हतं त्या दिवशी. सावी खूप जास्त हॉलमध्ये पळत होती, दंगा करत होती, मग तिच्याकडेच लक्ष देण्यात जात होतं माझा वेळ, म्हणून जास्त नाही शूट केलं, थोडंफारच केलेलं. आणि इकडे बघा माझ्या माझ्या नंदा खूप सुंदर साडी घातल्या होत्या, सगळ्यांनी साडी घालायचं थीम ठेवलेला आणि क्यूट अशा दिसत होत्या सगळ्याजणी आणि पार्टीवेअर साडीचं थीम होतं. तर तुम्ही पण सांगा. आणि इकडे मुलांना व्हाईट शर्ट होता, तर इकडे तुम्हाला आता दिसले असतील ते संकेत भैया आहेत माझे. आणि छान असा मेन्यू दाखवला आणि मी तुम्हाला माझा लुकच दाखवला नव्हता, म्हणून म्हटलं लुक दाखवावं माझा. छान असा लुक दाखवला आणि तुम्ही पण नक्की सांगा कसा वाटला माझा लुक.
गाईज, तर मी मी व्हिडिओमध्ये थोडं पण बोलली नाही, कारण काहीच बोलणं झालं नाही. सगळं दुपारपासून फक्त पोरींना आवरायचं, त्यांची हेअरस्टाईल, त्यांचं हे, त्यांचं ते, तेच करण्यात होते मी. जास्त तर मी हेअरस्टाईलच केली, मेकअप हे पोरींनी आपापलाच केलाय. तर आणि तुम्ही बघितला आज आमच्या शौनकचं छान असं बारसं होतं. तर तुम्ही नक्की सांगा आमच्या शौनकचं बारसं कसं झालं. तर कोमलताईचं बाळ आहे, माझ्या नंदेच्या बाळाचं होतं आणि तुम्ही नक्की सांगा आम्ही सगळेजण कसे दिसत होतो आणि मी पण कशी दिसते ते नक्की सांगा, सावी पण कशी दिसत होती ते पण सांगा. आणि छान अशी साडी आज वेअर केलेली, लाईट वेट आणि एकदम मस्त होती. आणि व्हिडिओ पण खूप छान आज झाला असेल, पण जास्त काहीच करणं झालं नव्हतं मला. मोबाईल पण इकडं तिकडंच होता, जास्त सावीकडेच लक्ष होतं माझं, का तर तिकडून तिकडे पळत होती, आता सुद्धा ती आगाऊपणा करायला लागले. तर चला हा व्हिडिओ नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, love you, tata.